आई, मी भाजी आणली, मग बरोबर आहे ना भाजी?
बरोबर आहे, बरोबर आहे.
आपण नेहमी बनवतो ना आई भाजी.
हा,
मला तर लय आवडती हो आई भाजी.
छान लागती.
हम्म मंडळी इतकी चविष्ट भाजी लागते ना. भाग्यश्री भाजी व्यवस्थित दाखव बरं, त्यांना ओळख पटली पाहिजे. या बघा अशी भाजी आहे आणि बी बघू शकता किती प्रचंड आलेला आहे वरती.
त्याला आता फुलं आले तर बी बी पण यायला लागले. हिचं नाव काय आहे?
पुनर्नवा आहे, पुनर्नवा.
हे पानं असे असतात पहा भाजीची.
हम्म हे काय अशी
मस्त कवळे कवळे पानं घ्यायचे भाजीसाठी आपल्याला.
ह्याला पानच कवळे राहते. हा
आई भरपूर भाजी होईल ना आता.
हा भरपूर होईल,
मंडळी ही भाजी ना सर्व शेतांमध्ये, सर्व फळबागांमध्ये, शहरामध्ये भाजी असते बरं का ही पुनर्नवा.
पण ह्यांना ओळख नसती.
हो, पण भरपूर जण अशा आहे त्यांना ही भाजी माहीत नाही. आम्ही भरपूर ह्या भाजीचा प्रचार केलेला आहे, कारण की आम्ही ही भाजी नेहमी बनवतो, नेहमी खात असतो ना, इतकी चविष्ट लागते नी भाजी खाण्यासाठी. तर मंडळी तुम्हाला या भाजीचं मी वैशिष्ट्य सांगतो. ज्या व्यक्तीला करपट ढेकऱ्या येतात, ज्या व्यक्तीच्या तोंडाला चव नाही राहत, त्या व्यक्तीने फक्त ही एकदाच भाजी खायची. तुमच्या तोंडाची चव परत येईल आणि तुम्हाला करपट ढेकरं कधीच येणार नाही. आणि जास्तीत जास्त या भाजी जर सेवन केलं ना, तोंडाचा वास नेहमी दूर होऊन जातो बरं का, तोंडाचा वासच येत नाही या भाजीनी.
अन्न पचन होतं.
हम्म
काही काही जेवल्यावर त्यांना अन्न पचन होत नाही ना, तेव्हा मग ही अन्न पचन करणारी भाजी.
हा बरोबर आहे ना, बरोबर आहे ना. आणि शेळ्या तर इतक्या आवडीने खात्यात ना या भाजीला, शेळ्यांची खूप आवडती भाजी आहे. आणि तुम्ही एकदा ही भाजी बनवाच, तुम्हाला इतकी आवडेल ना. मी का बरं तळमळीने सांगतोय मंडळी, ही भाजी सगळीकडे भेटते, तुमच्या आसपासच आहे ही भाजी, घराच्या भोवती, शेताच्या बांधावर, रस्त्याच्या कडेला. मंडळी शहरात जेवढे घर आहे, तुमचे बंगले आहेत ना, त्या बंगल्याच्या पाठीमागे, बंगल्याच्या पटांगणामध्ये, अंगणात ह्या भाज्या शंभर टक्के आहेत आत्ता.
आस आसपास उगा त्या.
हम्म आणि तुम्ही उद्याच उद्या ही भाजी बनवा आणि कमेंटमध्ये आम्हाला नक्की कळवा, कारण की तुम्हाला इतकी भाजी आवडणार नाही, तुम्ही नेहमी नेहमी ही भाजी बनवाल. मंडळी मी भाजी धुवून घेतो आता. आई तू लसूण खुडून घेती, आपल्याला त्याला मिठातलीच बनवायची नाही भाजी.
हा, त्याला मिठातलीच करायची.
मंडळी त्याला मिठातली अशी भाजी चविष्ट लागते ही.
पोर पोरांना आवडती मिठातली.
हा
स्वच्छ धुवून घे.
हम्म
आपले पोरं किती आवडीने खाते तर
हम्म आणि आई बघ ना, पाऊस पडलाय तर अजिबात माती काही नाही बरं का भाजीवर.
काहीच नाही राहत त्याच्यावर.
तरी आपण चला एक पाणी धुवून घेऊ. हा,
नाही, धुवून घ्यायची.
लसणाची फोडणी द्यायची आई, एक पळी तेल बस झालं ना.
हा दे ना. बस.
आई लसूण टाकून घेतो आता.
हा,
आणि या भाजीला लगेच पाणी सुटायला लागलं बघा.
आपल्याला मीठ लगेच टाकून घ्यायचं त्याला.
हम्म आणि मंडळी ह्या भाजीला आहे ना पाणी वरून नाही टाकायचं बरं का, आपोआप भाजीला पाणी सुटतं आणि ह्याच पाण्यामध्ये भाजी शिजून होते आपली. हे बघू शकता किती पाणी सुटलंय. मंडळी आयुर्वेदिक भाज्याचं हेच वैशिष्ट्य असतं, वरून पाणी टाकायची गरज नाही, सगळा आरक पाण्यामध्ये उतरवतो आणि त्याच पाण्यामध्ये भाजी शिजत असते.
बघू शकता मंडळी, आपल्या भाजीला किती मोठं पाणी सुटलंय आणि ह्याच पाण्यामध्ये आपली भाजी शिजून होईल. आई, मीठ टाकून घेऊ का आता?
हा टाक ना.
आणि लय सोपी आहे बरं का मंडळी भाजी बनवायला. आणि आई किती खमंग वास आलाय भाजीचा ना.
हो.
मंडळी, आता आपल्याला आहे ना भाजीला मीठ टाकायचं आहे, पण मी तुम्हाला सांगू इच्छितो, जेवढ्या आम्ही आयुर्वेदिक भाज्या बनवतो ना त्याला हे आयुर्वेदिक मीठ टाकीत असतो. आणि आमच्या मिठाचं नाव आहे मंडळी सेंधा नमक आहे. मंडळी, जे आपलं समुद्रामध्ये मीठ तयार होतं ना त्या मिठामध्ये भरपूर आयोडीन असतं. तुम्ही असं सेंधा नमक वापरीत जा. याचे डोंगर असतात, म्हणजे मोठा मोठे दगड असतात आणि दुकानामध्ये हे मीठ भेटतं, दगडच भेटतात. तर काय करायचं, आणायचं खालबत्त्यामध्ये कुटायचं. आई मीठ टाकून घेतो हा.
हा टाक ना.
मिठात चांगली परतून घेऊ, खमंग आपली भाजी शिजून जाईल. मंडळी, भाजीला शेंगदाण्याचं कूट टाकून घेऊ. मंडळी, शेंगदाण्याच्या कुटामध्ये थोडासा लसूण होता, त्याने आणखीन भाजी आपली चविष्ट होईल. आणि आता हे सगळं पाणी आटून जाईल बरं का एक दोन मिनिटात.
तिखट अजिबात नाही वापरलेलं आपण भाजीला.
आज पोरं म्हणे मिठातली कर, म्हणून मिठातली केली मग आज.
हम्म, लहान मुलांना अशा भाज्या आवडतात ना.
मिठातल्या.
हम्म. मंडळी, अशा आयुर्वेदिक भाज्या आहे ना आपल्या पुढच्या पिढीला कळायला पाहिजे. तुमच्या लहान मुलांना आयुर्वेदिक भाजीची ओळख करून देत जा, त्याचं महत्त्व सांगत जा. म्हणजे ते जरी शाळेत जात असतील, पुढं त्यांनी शिक्षण जरी मोठं घेतलं तर आपली महाराष्ट्राची आणि आपल्या भारत देशाची संस्कृती ते मुलं विसरले नाही पाहिजे. आमचं ते स्वप्न आहे. मी आणि भाग्यश्री तुम्हाला आपलं गावची चव या यूट्यूब चॅनलद्वारे तुम्हाला आयुर्वेदिक भाजीची माहिती सांगत असतो आणि आमचं स्वप्न हेच आहे, तुम्ही आपले व्हिडिओ बघताना आम्हाला खूप चांगलं वाटतं. मंडळी, सांगता सांगता माझ्या डोळ्यात पाणी आलं की पुढच्या पिढीसाठी गरज आहे लहान मुलांना, कारण की आजकाल खूप बिकट परिस्थिती होत चाललेली आहे, दवाखाने गच्च भरलेले आहे, अक्षरशः कर्करोग, कॅन्सर असे दिल्ली मुंबईसारखे हॉस्पिटल तुडुंब गच्च भरलेले आहेत. पण तुम्ही अशा आयुर्वेदिक भाज्या नित्यनियमाने खात जा. आई, भाजी शिजली आता ना?
शिजली हा.
बर,
पाणी आटून गेलं.
पाणी आटून गेलंय.
आता उतरून घ्यायची.
हा मंडळी, आपली भाजी खाण्यासाठी तयार झाली बरं का, आणि खमंग वास आलाय भाजीचा. आई, मी माझ्या हातची बनवलेली तुला भाजी देतो हा, आपल्या भाजीची चव सांगा कशी झाली.
हो हो.
मंडळी, तुम्ही आठवणीन जेवायला माझ्या हाताने बनवली कशी झाली. वा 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 आई, बरं का आई, लय छान भाजी झाली बरं का.
गरम गरम आहे अजून. हो. छान झाले ना?
हम्म, लय छान.
आज तू बनवली ना त्याच्यामुळे छान झाले का?
हम्म मंडळी, अप्रतिम भाजी झाली आणि मला चव जास्त खूप छान लागली, त्याच्यामुळे माझा आनंदच गगनात मावा नाही. खरंच खूप छान भाजी झाली, त्याला मिठात बनवली.
तुला तुला गरम नाही लागत का?
नाही नाही,
नाही.
आता आई तुझं वय भरपूर झालंय, आता मी खाऊ शकतो गरम गरम भाज्या नाही का. आई छान झाली ना भाजी मग?
खूप छान झाली.
हम्म. तर मंडळी, तुम्हाला आजच्या ही पुनर्नवा भाजीचा व्हिडिओ कसा वाटला आणि व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, आपला व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि आपण पुन्हा अशा एका नवीन आयुर्वेदिक भाजीमध्ये भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.